नमस्कार. पर्यावरण दिन खास लघुलेख, बाई आणि बाटली. आबूराव आणि बाबूराव यांच्यामधील संवाद. आबूराव: नमस्कार बाबूराव. बाबूराव: नमस्कार आबूराव, हॅप्पी पर्यावरण डे. हॅ, काल झाला तो पर्यावरण दिवस. कुणी झाडं लावली, कुणी सोलर लावलं, कुणी अजून काय काय फोटो काढले. तुम्ही कुठं बिझी होता? तेच तर गडबड झाली. एकदा का बाई आणि बाटलीच्या नादाला माणूस लागला नव्ह की असं होतंय बघा. बाबूराव, तुम्ही बाई आणि बाईच्या बाटलीच्या नादाला लागला? आरा, लई वंगाळ झालं बघा. दोन्ही विचार नाद लई वाईट बघा. ते पिंजरा सिनेमात नाही का, शेवटी मास्तरला बोर्डावर नाचवलं बाईनं. आणि बाटली तर काय, एकदा चिकटली की चिकटली. अहो ऐकून तर घ्या माझं. तुम्ही म्हणजे डायरेक्ट वंदे भारत. एकदा एक्सप्रेस सुटली की सुटली. तुम्हाला वाटते त्यातली बाई अन बाटली नव्हती. आत्ता ते जोशी मास्तर आहेत नव्ह, त्यांची मिसेस ती बाई, त्यांचं व्याख्यान ऐकत होतो मी बाटली या विषयावर. काय बाबूराव, आम्हाला काय बैदा मसाला समजला काय तुम्ही? जोशीबाई बाटली या विषयावर व्याख्यान देणार काय? दुधाची बाटली की काय? वाटलंच मला तुम्ही थट्टा करणार म्हणून. बाटलीच होती, पण दारूची नाही, दुधाची नाही, तर प्लास्टिकची बाटली. प्लास्टिकची बाटली तर आता आपल्या गावामध्ये पण बघा, प्लास्टिकच्या बाटलीचा लय सुळसुळाट झालाय की नाही. शहरातून पाहुणा आला की तो बिसलेरी घेऊनच येतोय. आपण पण एसटीत बसलो की 10 रुपयाची बाटली पहिली विकत घेतोय, नाहीतर घरून नेली तरी पण बाटली प्लास्टिकचीच. परवा आपल्या गावातला व्हडा आणि नदी दोन्ही साफसफाई करत होते झेडपीवाले. JCB लावून हा एवढा कचरा काढला बाहेर. त्यात मॅक्झिमममध्ये मॅक्झिमम कचरा हा प्लास्टिक बाटलीचा. हे बाकी खरं आहे. सरकारनं पातळ प्लास्टिकची पिशवी बंद केली, पण ती पण लोकांमध्ये चालू आहे अजून. आणि प्लास्टिक बाटली तर काय राजरोस. परवा मुंबईला गेलो होतो तर पुतणी बोलली, काका चायनीज खायला जाऊ. गेलो हॉटेलमध्ये, पहिली बिसलेरीची बाटली. पगार नाही तिला महिन्याचा 10,000 रुपये, पण शोभाची केवढी, काय तर स्टेटस सिम्बॉल. जोशीबाईन शपथ घ्यायला लावली समध्या लोकांना, आजपासून प्लास्टिकची बाटली, पिशवी आणि समध्या असल्या फालतू गोष्टी बंद म्हणजे बंद. आम्हाला हजार लोकांना गिफ्ट पण दिली, एक एक घडीवाली कापडी पिशवी आणि स्टीलची पाण्याची बाटली. झॅक केलं बघा बाईनं. म्हणून तर सांगतो, बाई आणि बाटली कुणी वाईट नाही आणि कुणी चांगली नाही. कुठल्या बाईचं ऐकता आणि कुठली बाटली धरता ते इम्पॉर्टंट आहे. बापूराव, चांगलं प्रबोधन केलं की तुम्ही. चला आता घरी टायमावर जायला पाहिजे, नाहीतर आमच्या घरच्या बाईला वाटायचं मी बाटली मारून आलो की काय. या या.
मिजो पर्यावरण दिवस 2025. आजचा बोनस, आमच्या घरच्या बाईने आमच्या घरी ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या बाटलीचा फोटो. प्लास्टिकचे जे बारीक तुकडे असतात, उदाहरणार्थ लेबल्स, चॉकलेटचे प्लॅस्टिक कागद, नवीन शर्टच्या पिना, अशा काहीही छोट्या प्लास्टिकच्या कचरा गोष्टी या एका बाटलीत भरून ठेवतो आम्ही. छोट्या छोट्या प्लॅस्टिक तुकड्यांच्या रिसायकलिंगला हा एक चांगला मार्ग आहे. आपण सगळे सुजाण सजग आहातच. हॅपी पर्यावरण डे. नमस्कार.